हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी ही सूरत न्यारी, घरी दारी हण शेजारी, नटखट ही चटपट ही स्मार्ट ही बहुगुणी आवडे सर्वांना. ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या.
जरा कुठे डोला लागला होता. ऐक, केवढा पाय दुखतो आहे, सगळा अंग दुखतो आहे. आ, अरे देवा, आ, आ, ला पाय दुखतो आहे. अरे अनन्या ताई, तू आली आहे?
अरे बस बस बस.
हा?
काय रे, काय झालं?
अरे काही नाही झाला आहे.
काही नाही कसं? मी असं ऐकलं की तू अडगळीच्या खोलीत जाऊन झोपला होतास म्हणे.
अरे नाही, मी झोपला नाही होता, मी आपला असा थोडा पडला होता.
तर आता असं बोलतोय.
ए काय बोलते आहे तू?
अ, नाही काही नाही, पण मला सांग तू तिथे जाऊन का झोपलास?
अरे अनन्या ताई, मी थोडा रेस्ट घेतला तर काय बिघडला आहे? अरे मी दिवसभर काम करतो आहे.
ते तसं नाही म्हणायचंय मला.
हा
माझं असं म्हणणं आहे की तुला जर बरं वाटत नव्हतं तर तू सांगायचंस ना, मी डॉक्टरकडे घेऊन गेले असते.
हा, अरे नाही, हे एवढा काही नाही झाला आहे, फक्त चालून चालून पाय दुखतो आहे.
एवढं चालायला कुठे गेला होतास?
अरे मार्केटमध्ये गेला होता.
मार्केटमध्ये चालत गेला होतास?
अरे चालत गेला नाही, चालत आला आहे. मीच नाही, चंपा आणि मी दोघा चालत आला आहे. काय झाला, जास्त सामान आणायचा होता ना, म्हणून ओमीला आमच्या बरोबर पाठवला होता.
मग तुम्ही चालत का आलात?
अरे तो ओमी सारखा फोन वरती होता आणि आम्हाला सारखा बोलत होता, लवकर चला लवकर चला. आम्ही आपला सगळा असा पटापट खरेदी केला आणि आला. बघतो तर तो आमच्या डोळ्यासमोरून गाडी घेऊन गेला. त्याच्या मागोमाग असं मी धाबला आहे, थांब. ते तो ओमी घरी आला आहे,
नाही ना आला अजून.
त्याला मी बरोबर करणार आहे.
पण मला सांग गजोधर, एवढं सगळं झालं तर तुम्ही रिक्षा करून का नाही आलात घरी?
अरे अनन्या ताई, तुला काय सांगू, या साईडला यायला एक पण रिक्षावाला तयार झाला नाही.
चंपा आणि मी ते जड सामान घेऊन चालत आला आहे. माझा पाय दुखतो आहे.
हे देवा.
हा, ते सगळा जाबू दे. ते अनन्या ताई, तुला आणखीन काय विचारायचं आहे?
नाही का रे?
ते मला आतमध्ये काम आहे.
हो जा ना, जा.
हा, जातो आहे. जायची पण ताकद नाही आहे.
हळू हळू.
हळूच चालत जावा लागणार आहे. हा, हे सगळं दुखतो आहे.
अनन्या, हॅलो.
हॅलो ओमी, कुठेस तू?
का?
काय विचारतेय मी, कुठेस तू?
मी मी माझ्या फ्रेंड सोबत आहे.
परत ताबडतोब घरी.
मला आज लेट होणार आहे यायला.
ओमी घरी येतोयस की नाही?
हा हा ठीक आहे ठीक आहे, येतो येतो. सॉरी.
गाडीतून कोंबून आणलं हे हाच सांगतोय आणि मार्केटमधून चालत आलो हे हाच सांगतोय. नेमकं खरं काय?
अरे अनन्या, एवढी काय चिडली आहेस तू माझ्यावर?
ओमी, तू मला सांग, तू चंपा आणि गजोदरला घेऊन मार्केटमध्ये गेला होतास की नाही?
हो.
तू त्यांना तिथेच सोडून का आलास?
कोण बोललं तुला?
मला आत्ता गजोदरने सांगितलं.
काय खोटं बोलतोय तो? मी त्याला इथे दारापर्यंत सोडून गेलो होतो.
ओमी, हे बघ, तू खोटं बोलू नकोस. हा, तू त्यांना मार्केटमध्येच सोडून आलास. हे त्यांना ते एवढं जड सामान घेऊन पायी पायी चालत यावं लागलं रे. आज नेमकं रिक्षाचा संप म्हणून त्यांना रिक्षाही मिळाली नाही. कसे येणार होते ते?
त्या दोघांना ना इथे बोलव, ते खरं खोटं आहे ना ते होऊन जाऊ दे.
त्या दोघांनाच कशाला, सगळ्यांनाच बोलवते ना मी. सगळ्यांसमोर खरं खोटं होऊ देत.
बोलव मग.
आई, बाबा, आजी, आत्तू या बरं सगळे.
काय ग, काय झालं अनन्या?
काय आम्हाला सगळ्यांना का बोलवलंस एकदम?
काय ग, काय झालं?
आलेत सगळे?
सगळे नाही, चंपा आणि गजोदर बाकी आहेत.
नाही ठीक आहे, बोलवणार आहे सगळ्यांनाच बोल. परब काका, परब काकी.
ये बाय माझे.
येताव येताव.
ये बाय पका परब काकी कोणी म्हटल्या?
वा वा, आज बघा खरो आनंद झालो हा. आज आमका आमच्या नावान कोणीतरी हाक मारले ना.
होय तर.
अरे हे तर मालवणी गजोदर आणि चंपा.
नाही नाही नाही, मुळात हे गजोदर आणि चंपा नाहीच आहेत. काय? त्या दोघांना आता बोलवतो. चंपा, गजोधर आले आले.
हा येतो आहे, येतो आहे. काय झाला? ए, हा कोण आहे? यो कोण?
बाबया, ही तर सेम टू सेम माझ्यासारखीच दिसते हाय. हे बाय, आता माझ्यासारखा सेम टू सेम दिसता.
वाव, दोन दोन गजोदर आणि दोन दोन चंपा.
ही? काय प्रकार आहे हा?
अगं हा सगळा उद्योग या या ओमीने केलाय.
ओमी?
नाही, त्याच्याकडून चूक होणं साहजिक आहे. काय झालं, तो चंपा आणि गजोदरला घेऊन मार्केटमध्ये गेला आणि तिथे त्याला चंपा आणि गजोदर सारखे डिट्टो मिस्टर आणि मिसेस परब दिसले. त्याला झाली होती मित्रांकडे जाण्याची घाई. मग त्याने यांचं काही ऐकून घेतलं नाही, यांची भाषा ऐकली नाही, यांचे कपडे बघितले नाही, सरळ यांना गाडीत कोंबलं आणि इथे घेऊन आलं.
नाहीतर काय, यो कोण तो ओमी काय टोमी? या टोमी बोलले मी, टोमी नव्हे, पण तो ऐकूकच तयार नाही. गाडी जबरदस्तीने कोंबल्यान टोमी. हा टोमी जर त्याका समजावा हो. अरे देवा, असा झाला आहे.
Sorry sorry.
आणि काका,
तो टोमी नाहीये, ओमी आहे.
असू दे.
परत तो यांना इथे घेऊन आला आणि तुम्ही सगळ्यांनी यांचं काही ऐकून घेतलं नाही.
हो खरंच आहे, आमच्याकडून हे झालं खरं.
गाजी असं झालं कारण हा गजोधर सतत काहीतरी असा विचित्र वागत असतो. मग आपल्यालाही वाटलं की चंपाई त्याच्या नादी लागली असेल आणि असंच काहीतरी वागत असेल.
हो आम्हालाही तसंच वाटलं अगं.
बरं बरं ठीक आहे, मी आता या दोघांची ओळख करून देते. तर हे मिस्टर आणि मिसेस परब.
नमस्कार, मी ना मी बाबी परब आणि ही माझी बायला शालिनी परब. आम्ही मालवणात राहताव. आमचे ना काजूचे आणि आंब्याचे बागे असत, माडत नारळाचे आम्ही व्यापार करताव. हा, आणि तुमका सांगू, माझ्याकडे ना बहात्तर कोंबडी असत, त्याच्यातली अडसष्ट ना ती कवटार बसली हत, आणि दहा गायी हत, त्याच्यातले आठ हत ना गाभण हत. आणि आमची काजूची फॅक्टरी असावो, फॅक्टरीत ना आम्ही कामाक माणसं ठेवताव आणि तुम्ही आमका हय कामाक ठेवलास, काय बोलणार?
खरंच झालं बाई आमच्याकडनं ही चूक.
नाही नाही, तुम्ही नाही हो, तुमच्याकडनं पण नाही झाली चूक, चुकून झाला तर तुमच्याकडनं. पण काय हा, तुम्ही आमचं जरा बोलणार ऐकून तरी घेऊ खाऊ होतास की नाही सांगा. या चुकला तुमचा.
हो,
हा,
त्यांचा गैरसमज होणार साहजिकच असा. ही दोघांची थोबाडा आपल्यासारखी दिसतात ना, एकदम सेम टू सेम.
होय तर.
खरंच आमची खूप मोठी चूक झाली, आम्हाला माफ करा. हा
ओ काय तुम्ही माफ करा म्हणतात? अहो तुम्ही माझ्यापेक्षा मोठे आहात, हा? मग तुम्ही कसले माफ करतात?
नाही, पण काही झालं तरी आमच्याकडून तुमचा अपमान झालाय आणि ह्याकरता तुम्हाला आम्ही असं पाठवणार नाही.
होय काय?
तुमचा योग्य सन्मान करूनच आम्ही तुम्हाला इथं पाठवणार.
किती
सदा यांचा श्रीफळ आणि शाल देऊन सन्मान कर.
हो आई, श्रीफळ आहे घरी पण शॉल नाही हो.
अगं मग काय झालं, माझ्याकडे नवी कोरी शर्ट पीसेस आहेत, त्यातली देऊ.
हा चालेल.
अहो त्याची काय गरज हा?
आणि नंदिनी, या मिसेस परब आहेत ना, त्यांची खणा नारळांनी चांगली ओटी भर. हम्म?
अ, पण काय हो परब काका, तुम्ही म्हणालात की ही तुमची बायको आहे म्हणून.
काय गो? होय माझी बायको हा.
मग तिचं मंगळसूत्र कुठे आहे?
हा?
ते बाय
अगो हा मंगळसूत्र हा हो, माझी बायको काय मंगळसूत्राशी
गळ्यात ठेवला आहे.
आता काय झाला, ओमी हा ना आमका जबरदस्त नसतोय गाडयेत कोंबल्यान. तर मग म्हटलं कोण यो चोर मावाली असात, म्हणून ह्याचा मंगळसूत्र काढून घेत त्यांनी माझ्याकडे ठेवलंय. आता घालतय हा.
ला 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 ला.
अन्वी, अन्वी, काय बंद करते? अन्वी, बंद करते आणि माझ्या बोलण्याकडे लक्ष दे. हो, कानातलं काढते आधी. हे बघ, तू जरा आता घरात लक्ष द्यायला सुरू कर. आजोबा गावी गेलेत, बाबा दिवसभर कॉलेजला असतात, आत्तू पण कामानिमित्त बाहेर जात असते आणि मलाही सध्या रोज इन्स्टिट्यूटला जावं लागतंय. आई आणि आजी असतात घरी, पण तरी तू सुद्धा आता घरी लक्ष द्यायला सुरू कर. हं?
ओके.
तेच सांगतेय मी, हा पोरकटपणा बंद कर अन्वी. बाजूला ठेवते.
ठेवता ठेवला. रुग्णसेवा दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा मनाली. अनन्या, अगं आज रुग्णसेवा दिवस आहे.
अरे वा, हो, मेडिकल स्टुडंट, खूप खूप शुभेच्छा.
Thank you. आज रुग्णसेवा दिवस आहे, हा रुग्णसेवा करायलाच हवी.
आ, अनन्या, अ, मी तुझं डोकं चेपू?
काय?
अगं डोकं.
काय? मी मी काम करते, माझं डोकं खाऊ नको.
अनन्या, तू काहीच कामाची नाहीयेस ग.
नसू दे, मला खूप काम आहे. मला डिस्टर्ब करू नकोस ग.
ठीक आहे, नाही करत.
मॅडम.
आ, आ? आज रुग्णसेवा दिवस आहे ना, मला रुग्णांची सेवा करायला हवी. हा. ए ओमी, ते हेडफोन काढ.
काय?
अरे तोंड उघड.
काय?
अरे ते हेडफोन काढ ना.
काय?
तोंड उघड.
कशाला?
मी म्हणते ना तोंड उघड. जीभ बाहेर काढ. जीभ दाखव म्हटल्यावर वेडवान का दाखवतोस रे?
अरे मी काही करीन, तुला काय करायचंय? तुला जीभ बघायची मतलब आहे ना?
तुला कसला त्रास होतोय का?
मला कसलाही त्रास होत नाहीये.
असं कसं? तुला कोणता आणि कसला तरी त्रास होतच असेल.
हा, मला त्रास होतोय.
हा, तुला त्रास होतोय? सांग ना, कोणता त्रास होतोय?
मला तुझा त्रास होतोय. जाना इथून बाबा.
मी अशी जाणार नाही.
मग कशी जाणार आहेस?
मी कशीच जाणार नाहीये.
काय त्रास आहे? अरे जाना प्लीज. एक मिनिट, हे काय? हे कुठे चाललीस तू? कॅम्पला चाललीस काय?
नाही, आज रुग्णसेवा दिवस आहे ना. हा, आज मी पेशंटची सेवा करणार आहे.
मी पेशंट बिशंट नाहीये, मी ओके.
मी तुझ्यावर ट्रीटमेंट केल्याशिवाय इथून जाणारच नाहीये.
अरे पण मी ठीक आहे.
अं, ठीक आहे ठीक आहे असं काही नसतं. तुला काहीतरी दुखत असेलच ना?
मला काहीच दुखत नाहीये.
हे कसं शक्य आहे?
तर दुखायची जबरदस्ती आहे काय?
हो आहे. तू कधीतरी बाईक वरून पडला असशीलच ना?
तर त्याला जमाना झाला.
जमाना झाला म्हणून काय झालं? जमाने ने दिए हुए जख्म भरने को बहुत देर लगती है बाबू.
बाबू?
हो, लहान भावांना बाबूच बोलतात.
तू मला बाबू बोलू नकोस.
बरं ठीक आहे, आता ऐक.
ते काय ऐकू? कधी पडलो होतो, कधी लागलो होतो, आता कुठे राहिली त्याची जखम बिकम?
ठीक आहे चल, तुला जखम नसेल पण तुला मुका मार तर असेलच ना? तुझं पाय बघू.
ए अन्वी, अरे अन्वी, अरे मला काहीच नाही झालं अन्वी, माझं पाय नाही दुखत आहे.
अरे बघू दे ना. बघू दे. हे बघ, हे बघ, लागलं, हे बघ, लागलं, हे बघ, लागलं.
अरे नाही लागलं, नाही लागलं. कुठे लागलं बघ, मी नाचतोय, नाही दुखत आहे. कुठे दुखतंय?
आज दुखत नसेल पण उद्या दुखेल.
तुला कशाला दुखणार?
त्या दिवसात मुका मार बोलायला लागतो.
तू खूप बोलायला लागली आहेस.
तू मला सांग, तू कोणत्या पायावर पडला होतास?
तू मला सांग, तू कधी डोक्यावर पडली होतीस? तर मी खरं बोलतोय, मला नाही लागलंय. तू प्लीज जा इथून.
ठीक आहे.
अनन्या ही आमची अनन्या.
आत्ता मला कळलं तुझं काय दुखतंय ते.
काय दुखतंय?
तुझे कान दुखतायत.
कान? माझे कान दुखत नाहीयेत.
दुखतायत. तू सतत हे हेडफोन्स लावून असतोस ना, म्हणून तुझे कान दुखतायत.
तुला कोण बोललंय?
अरे बर्वे नावाच्या एका माणसाने सर्वे केलाय.
काय?
हा, आणि हे जे लोक सतत हेडफोन्स लावून असतात ना, त्या लोकांच्या ब्रेनवर पण परिणाम होतो असं मी वाचलंय.
सतत हेडफोन लावणाऱ्यांच्या ब्रेनवर काही परिणाम होत नाही.
होतो.
पण तू सतत हेडफोन कुठे घालतेस? तुझ्या डोक्यावर तर परिणाम झालाच आहे ना.
हो रे.
गो रे.
मी नाही जाणार.
मग मीच जातो, घेऊन जातो. चल.
अरे अरे ओमी, आज रुग्णसेवा दिवस आहे आणि मला रुग्णसेवा दिवस साजरा करायलाच हवा. म्हणजे मला पेशंट शोधायला हवा. हा.
ना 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 ना. ना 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 ना. ना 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 ना.
ना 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 ना. आ? आ?
मामा, कसा आहेस तू?
आ?
मी?
हो तू. दुसरं कोण आहे इकडे?
<laughs> मी कसं आहे ना त्याच्याबद्दल अनेकांची अनेक मतं आहेत. हा.
काय?
ते जाऊ दे, तू काय म्हणत होतीस? हा.
मी म्हंटल मामा तू कसा आहेस, तुझी तब्येत कशी आहे?
मला काय झालंय?
ते तेच विचारतेय ना, तुला काय झालंय?
काहीच नाही.
असं कसं मामा, काहीतरी दुखत असेलच ना. म्हणजे पाय दुखतोय, हात दुखतोय, डोकं दुखतोय, काहीतरी होत असेलच ना.
हा. हा. <laughs> ते मला कोणीतरी काम सांगितलं ना तरच होतं तसं. हम्म.
हम्म बरं ठीक आहे, चल मामा, तुझा हात पाय दुखत नसतो, पण मामा मला तुझा एक प्रॉब्लेम माहितीये बरं,
कोणता ग?
की तुला खूप आळस येतो.
हा,
तुला कधी कधी निरुत्साही वाटतं.
ते तर आहेच.
पण मामा तू काही टेन्शन घेऊ नको, माझ्याकडे तुझ्या आजारासाठी औषध आहे, त्याने तुला कधीच आळस येणार नाही.
हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी सूरत न्यारी, घरी दारी हण शेजारी, नटखट ही चुटपुट ही स्मार्ट ही बहुगुणी आवडे सर्वांना. ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या.